जेवले ती माणसं.
बघा, आज संध्याकाळचं फिरण्यासाठी आलेलो आहे यात्रेमध्ये. बघा कसं दिसत आहे संध्याकाळचं. बघा, पूर्ण फॅमिली आली. हा? बघा किती छान मंदिर दिसत. इथून आतमध्ये जायचं आहे आम्हाला. यायला खूप वेळ झालेला आहे. काय का? बघा, इथे नेहमी थांबलेले आहेत. अरे, लय फिल्टर लावायला लागेल याला.
चला, वाढत्या महागाईच्या काळात भरपूर पैसे, जास्तीत जास्त आणि भरपूर पैशाची बचत करा. चला, खरेदी करा. 20 रुपये, 20 रुपये.
ए, हाय करा. हाय कर ना.
काही पाळण्यात बसणार नाही. बसल्या बसल्या उलट्या होणार माझ्या तर वकणारच आपण.
ए भैया, भैया. आता बघा सर्वजण पाण्यात.
ए तिथे.
आपण तिकडे. जिंगो, भीती वाटते, नको व्हिडिओ.
चला. फ्रीमध्ये होते, फ्रीमध्ये. हो.
नाही नाही, द्यायचं होतं पण ती
तू व्हिडिओ बंद करशील का तुझा? ए पागल हो. हा, काय लग्न केलं? दोघं दोघं केलं.
काय खायचं रे?
फोटो घे ना Komal एक. रील बनवणार
नव्हतं ना. 10 आणि
हो हो.
आहे.
आणि एक
मला घे रील मध्ये.
हो हो.
कोण एक कोण द्या आणि एक चोकोबार द्या.
12 जण
या खूप छान ब्लॉग येत आहे बघा की.
6, 7, 8, 9, 10, 11, 12.
मामी.
14 जण झालं.
युट्यूब.
लाडीन ठेवायचं असं असं दाखवते मी.
हॅलो, तुम्हाला.
ए, थांब थांब.
तिकडे आहे ते.
बघा आमची संपूर्ण फॅमिली कशी चालत आहे. चला आता आम्ही डबल रिटर्न घरी चाललेलो आहे. बघा आता फिरून खूप वेळ झाला आलेलो, 1.5-2 तास होऊन गेलं. आम्ही सर्वजण आलेलो आहे ते. आता लास्ट आईस्क्रीम खाऊन घरीच जाणार आहे.